नमस्कार, प्रतिष्ठा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पश्चिम महाराष्ट्राचा उडता पंजाब होताना दिसत असून पुण्यानंतर सांगलीमध्ये ड्रग्जचे कनेक्शन सापडले आहे. सांगलीतील कुपवाडमध्ये 300 कोटींचे ड्रग्ज जप्त करण्यात आले आहे. याबाबत आपण सविस्तर माहिती घेऊया. पुणे येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि कुपवाड पोलिसांनी कुपवाडमधील स्वामी मळ्यातील एका पत्र्याच्या खोलीवर छापा टाकला आणि तिथून 140 किलो MD drugs जप्त केले. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सुमारे 250 ते 300 कोटी रुपये किंमत आहे. मंगळवारी मध्यरात्री ही कारवाई करण्यात आली होती आणि या प्रकरणी मुख्य तस्कर आयुब अकबरशाह मकानदार, वय 44, राहणार बाळकृष्ण नगर, कुपवाड याच्यासह तिघांना अटक करण्यात आले आहे. खोली मालक रमजान हमीद मुजावर आणि अक्षय चंद्रकांत तावडे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पुणे पोलिसांनी काही दिवसापूर्वी विश्रांतवाडी, कुरकुंभ आणि दिल्ली येथे केलेल्या कारवाईत 2200 कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त केले होते. त्याचं वजन साधारण 1100 किलो होतं. त्या कारवाईत चार संशयितांना अटक केली होती. त्यांच्याकडं कसून चौकशी केली तेव्हा कुपवाडमधील दोघांची नावे निष्पन्न झाली. पुण्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने कुपवाड पोलिसांशी संपर्क साधला. रात्रीच गुन्हे अन्वेषणाचे पथक कुपवाडमध्ये दाखल झाले. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची पथकाने भेट घेतली. त्यांना याबाबत माहिती दिली आणि कुपवाड पोलिसांच्या मदतीनं स्वामी मळा परिसरातील त्या पत्र्याच्या खोलीवर छापा टाकला आणि तिथून 140 किलो ड्रग्जचा साठा जप्त केला. पुण्याचे स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकचे पथक या ठिकाणी तळ ठोकून आहे. अजूनही काही ठिकाणी ड्रग्ज लपवून ठेवल्याची माहिती मिळत आहे. पुणे गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक विनायक गायकवाड यांनी याबाबत माहिती दिलेली आहे.
दिनांक 19 फेब्रुवारीला पुणे शहरामध्ये एका इसमाकडे 1.75 किलो MD drugs मिळाले होते. त्या बाबतीत समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक माहिती मिळाल्यानंतर आज आम्ही कुपवाड या ठिकाणी येऊन येथील स्वामीमळा या ठिकाणी छापा कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी आम्हाला जवळपास 140 किलो MD drugs मिळून आलेलं आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत 280 कोटी ते 300 कोटीपर्यंतची आहे.
या बाबतीत आम्ही एकूण तिघे जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. अधिक तपास चालू आहे.
ड्रग्जचे कनेक्शन ग्रामीण भागात पसरले असून अनेक तरुणांचे जीवन उद्ध्वस्त होत आहे. या पाठीमागे आंतरराष्ट्रीय टोळी असण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून त्याची पाळेमुळे खणून काढण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे.